पहिले शमूएल याचा सोळावा अध्याय चौदा वचन. मग यहोवाचा आत्मा शाऊलाला सोडून गेला आणि एक दुष्ट आत्मा यहोवाकडून त्याला बांधू लागला. काय म्हटलेलं बघा या ठिकाणी की यहोवाचा आत्मा शाऊलाला सोडून गेला. जुना करार आणि नवीन करारमध्ये फरक एक आहे, ते म्हणजे जुन्या करारामध्ये देवाचा आत्मा काम करत होता. आता हा देवाचा आत्मा कोणावर काम करत होता? जसं आज नवीन करारामध्ये घडतं तसं नव्हतं, एक वेगळी सिच्युएशन होती. ती थोडक्यात मला तुम्हाला सांगू द्या जे आपल्याला समजून घ्यायचं. पहिली गोष्ट म्हणजे की जुन्या करारामध्ये आम्हाला दिसतं जेव्हा जेव्हा देवाचा आत्मा यायचा त्यावेळेस तो जो आत्मा जो आहे तो ज्या व्यक्तीच्या द्वारे देवाला कार्य करायचं आहे त्याच व्यक्तीवर देवाचा आत्मा येतो. काय म्हणत आहे मी परत एकदा सांगतो की ज्या व्यक्तीच्या द्वारे देवाला कार्य करायचं आहे त्याच व्यक्तीवर देवाचा आत्मा येत होता. आणि म्हणून पहिल्यांदा आपण जुन्या करारामध्ये आपण बघूया, आपल्याला दिसतं की देवानं देवाचा आत्मा आम्हाला मोशेवर दिसतो, देवाचा आत्मा आम्हाला यो योसेफावर दिसतो, देवाचा आत्मा आम्हाला या ठिकाणी शमुएला शाऊलावर दिसतो, देवाचा आत्मा शमुएलावर दिसतो, देवाचा आत्मा दाविदावर दिसतो. जे ज्या लोकांना देवानं निवडलं मोठ्या कामासाठी त्यांच्यावर देवाचा आत्मा. पण या ठिकाणी आम्हाला दिसतं की शाऊल हा एकमेव असा व्यक्ती होता की ज्याला देवाचा आत्मा सोडून गेला. त्या ठिकाणी शमशोन जो आहे तो शमशोनावर देवाचा आत्मा त्या ठिकाणी कार्य करत होता आणि त्या शमशोनाच्या जीवनामधून सुद्धा देवाचा आत्मा निघून गेला. कधी देवाचा आत्मा त्यांच्या जीवनामधून निघून गेला हे त्यांच्या लक्षात आलं. मग हा आत्मा त्यांना कधी सोडून जात होता? तर हा जो आत्मा जो आहे हा आत्मा त्यांना त्यावेळेस सोडून जात होता ज्यावेळेस ते देवाच्या विरोधामध्ये पाप करत होते, ज्यावेळेस ते देवाच्या आज्ञाचं उल्लंघन करत होते, देवाने जे सांगितलं ते ज्यावेळेस ते करत नव्हते त्यावेळेस तो जो आत्मा जो आहे तो त्यांना सोडून तो जात. आपण बघतो की या ठिकाणी शाऊलाला देवानं अभिषेक केला, त्याच्यावर त्याचा आत्मा पाठवला, तो त्या इस्रायलावर राज्य करू लागला. पण देवानं शाऊलाला एक टास्क दिलं होतं, ते टास्क तो पूर्ण करू शकला नाही.
कोणतं टास्क होतं, कोणती कामगिरी होती त्याच्या जीवनामध्ये? अमालेकाचा संहार करायची. त्याच्या अगोदर जर आपण जर बघितलं तर शाऊलानं अजून एक चूक केली होती, आणि ते म्हणजे की वेदीवर त्यानं वेदीवर जाण्याचा किंवा वेदीवर अर्पण करण्याचं जे काम जे आहे हे याजकाचं असायचं, ते काम शाऊलानं केलं होतं. त्यावेळेस देवाने त्याला दुर्लक्ष केलं त्याच्याकडे. पण जर आम्ही जर बघतो की ज्यावेळेस अमालेकाला मारायला लावलं त्यावेळेस मात्र देवानं त्याला त्याच्या राजपदावरून काढून टाकलं, त्याच्यातून त्याचा आत्मा काढून टाकला. ज्या ज्या वेळेस आम्ही देवाच्या वचनाचं उल्लंघन करतो, ज्यावेळेस आम्हाला बायबल सुद्धा आम्हाला सांगतं की जितक्यांनी आध्यात्मिक दानाची रुची घेतली ते जर पतित झालं तर ते पुन्हा नव्यानं त्यांचं नवीनीकरण होणं अशक्य. पतित होणं, पडणं, देवाच्या विरोधामध्ये जाणं हे खूप भयानक गोष्ट. देवाचं वचन सांगतं, दावीद म्हणतो की नीतिमान सात वेळेस पडला तर तो पुन्हा उठून उठला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पडणं हे आहे, पडणार, पण त्याच्याबरोबर उठणं जे आहे हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये आम्ही वाचतो, देव त्या ठिकाणी म्हणजे तू कुठून पडलास हे तू जरा आठव, कुठून पडलास. आम्हाला हीच गोष्ट आम्हाला करायची की आम्ही कुठं पडलेलं आहे, आम्हाला हे बघणं गरजेचं आहे. आणि देव म्हणतो की जिथून तू पडलेला आहेस तिथं तू उठ. उठणं हे खूप गरज आहे, गरजेचं आहे. जर तुम्ही आणि मी आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये जर आम्ही जर उठत नसेल तर आम्ही मेलेले आहे, पण जर उठत असेल तर आम्ही झोपलेलो आहे. कारण झोपलेला व्यक्ती जो आहे तो उठतो आणि जो मेलेला आहे तो परत कधी उठत नाही. मग याचा अर्थ असा आहे की ते म्हणजे की जो उठत नाही तो उठणारच नाही आहे का? नाही, तो उठणार. त्याच्यामध्ये असे आहे, कारण येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे, जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असला तरी तो जगेल. त्यानं नाईन गावामधल्या तरुणाला त्यानं जिवंत केलं, यायराच्या कन्येला त्यानं जिवंत केलं, लाजराला त्यानं जिवंत केलं. एवढंच नाही तर तो स्वतः सुद्धा पुनरुत्थित झाला. त्याच्यामध्ये ते पुनरुत्थानाचं सामर्थ्य आहे. आणि जर आज तुम्ही आणि मी जर आम्ही कुठं पडलो हे जर आम्ही जर मान्य करत असेल किंवा आम्ही ती गोष्ट बघून आम्ही त्या ठिकाणी जर देवावर विश्वास ठेवून जर आम्ही जर पुढे जर आम्ही जर जात जर असेल तर देव नक्कीच आम्हाला उठवणार, आम्हाला त्याच्यातून उठवणार आहे, उभा करणार आहे.
त्या ठिकाणी देवाचं वचन म्हणतो की तो आम्हाला उठवतो आणि राजाच्या पंक्तीस नेऊन तो आम्हाला बसवतो. आज आमच्या पडण्यावर कदाचित लोक हसत असतील किंवा आमच्या पडण्यामुळं कदाचित लोक म्हणत असतील की यांच्या देवाने यांना सोडून दिलेलं. आमच्या पडण्यामुळं लोक म्हणत असतील की यांच्याकडं यांच्याबरोबर देव नाही आहे. लक्षात ठेवा की लोक तुमचं मूल्यमापन त्यांच्या चष्म्यातून करणार. त्यांचा चष्मा कसा? आज मला तुम्हाला सांगू द्या की ज्यावेळेस आम्ही देवाच्या राज्यामध्ये आम्ही चालत आहे तर आम्हाला उठण्याची संधी आहे. शाऊलाकडे या ठिकाणी आम्हाला दिसतं संधी होती, पण शाऊलानं काय केलं, त्या संधीचा फायदा केला नाही, तर शाऊलानं त्या ठिकाणी ती संधी गमावली. दाविदाच्या जीवनामध्ये परत ती संधी आली. दाविदाकडे वेगळं चॅलेंज आलं. दावीद सुद्धा पडला. एक सोडून दोन भयानक पाप त्यांनी केलं. एक व्यभिचार केला, एक खून केला. जर तसं जर बघायला गेलं तर या ठिकाणी शाऊलानं असलं पाप तर केलं नव्हतं, पण शाऊलापेक्षा भयानक पाप त्यानं केलं होतं. पण एक गोष्ट त्याच्यामध्ये होती, त्यानं आपलं पाप त्यानं ऍक्सेप्ट केलं, ऍक्सेप्ट केलं, स्वीकारलं. आणि म्हणून दावीद म्हणतो की देवा, तू ज्यावेळेस मला दोष लावशील तेव्हा ते मी मान्य करेन. त्यानं ते मान्य केलं, त्यानं ऍक्सेप्ट केलं आणि त्यानं म्हटलं की देवा माझं हृदय तुझं. त्यानं आपलं हृदय देवासमोर मोकळं केलं, देवाजवळ विनंती केली. त्यानं काय म्हटलं की हे देवा माझं हृदय तुझा, कसोटी घेऊन माझा मनोभाव तपास, माझ्यामध्ये जर दुष्टता असेल तर मला क्षमा कर आणि सनातन मार्गाने मला चाल. तो म्हणतो की देवा माझ्यामधला आत्मा तू काढून घेऊ नकोस, पण माझ्यामध्ये स्थिर आत्मा तू मला दे. आम्हाला पडण्यासाठी पुष्कळ संधी आहेत. आज या ठिकाणी मला तुम्हाला सांगू दे की ज्यावेळेस तुम्ही आणि मी या राज्यामध्ये, आम्ही देवाच्या राज्यामध्ये चाललेलो, आम्हाला पडण्यासाठी पुष्कळ अपॉर्च्युनिटी येते, पण आम्ही पडायचं का उठायचं हे आम्ही ठरवायचं.